विकास कामांचा दृष्टिकोन ठेवूनच काम केले असून त्यात कोणतेही राजकारण आणले नाही, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वहाळ येथे आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिराच्या वेळी केले. वहाळ येथील श्री साई देवस्थान मंदिरात झुनझुनवाला शंकरा आय हॉस्पिटलच्या सहकार्याने आयोजित या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. श्री साई देवस्थानचे संस्थापक अध्यक्ष रविशेठ पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित या शिबिराला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी भेट दिली. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उपस्थितांशी संवाद साधत अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, श्री साई देवस्थानचे संस्थापक अध्यक्ष रविशेठ पाटील, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरत, उलवा नोड अध्यक्ष निलेश खारकर, धीरज ओवळेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज मला दिसते गव्हाण विभाग ज्याला म्हणतात, त्या गव्हाण विभागामध्ये उलवा विभाग पण आला. कारण गव्हाण विभाग जो आहे, मगाशीच महेंद्र खरतांनी भगत साहेबांचा नामोल्लेख केला. भगत साहेब जिल्हा परिषद सदस्य असताना गव्हाण विभागाचे नेतृत्व करत होते. त्यावेळेला गव्हाण विभाग पनवेलच्या ब्रिजला लागून असल्या वडघर, करंजाळे इथून सुरू झाला, तो नाव्यापर्यंत गेलेला होता, उलवा वगैरे सर्व त्याकडे आलेला होता. म्हणजे आता त्याची लोकसंख्या वाढल्याप्रमाणे काही विभाग होत असतील, पण वाढले विभाग, पण त्या दृष्टीसुद्धा आपण सगळे गव्हाण विभागातले आहोत. आणि या गव्हाण परिसरामधून आज इथं नावं घेतली तर कमी 25, 30, 40 नावं घ्यावी लागतील. म्हणून जय म्हात्रे, महेंद्र घरत, रवीश पाटील, जितू विजय घरत, आणखीन सर्व उपस्थित जुने नवे कार्यकर्ते रविशेठच्या भाषेत <laughs> तसं व्हायला तर, आणि शहरातले आणि ग्रामीणमधले पण, ग्रामीण तर आहेतच, पण आता कॉलनी झाली. कॉलनी नंबरमध्ये सेक्टर 1, 2 पासून सुरू झालेलं आहे. मोराव्याकडनं तिथून आलो आपण, वहाळ बांबुडे घेऊन पलीकडे गेलो, कोपरगव्हाण 8, 9 धरून 15, 16पर्यंत आपण जवळजवळ जातो आहे. आणि नव्यानं आता पुन्हा उलवा नोडचे वाढलेले आहेत, ते आणखीन 23 वाढ झाल्यानंतर 24, 25, 26पर्यंत ते त्यात अ ब कडं पण करायला लागलेले आहेत. म्हणजे आता आपलं भाग हा लहान राहिलेला नाही, फार मोठा प्रचंड असा विभाग झालेला आहे. जसं पनवेल मतदारसंघ मागच्याच निवडणुकीमध्ये 5,70,000 मतदार होते. इन जनरल महाराष्ट्रातले मतदारसंघ हे 2.5-3 लाखाचा एक एक असतो आणि 2 मतदारसंघापेक्षा मोठा असलेला मतदारसंघ आहे. आता तिसराही होण्याची शक्यता आहे, 29 काय लांब नाही राहिलेली, तर तिसराही मतदारसंघ होण्याची शक्यता आहे. म्हणजे अशा पद्धतीनं पाहायला गेलं तर इतकं मोठं पनवेल आणि त्यातलं हा गव्हाण विभाग हा सर्वात मोठा मतदारसंघ. या गव्हाण मतदारसंघामध्ये विविध प्रकारचे अनेक कामं भगतसाहेबांनी सुरू केली. त्यांच्या त्या वेळच्या पद्धतीप्रमाणे त्यांनी ती केली. त्यावेळात जी काही आर्थिक ताकद कमी होती, त्यावेळेला साहित्य कमी पडत होतं, पण जिद्दीनं तडफ लावून त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर आपली पिढी आली. त्याच्यानंतर आमची पिढी आल्यानंतर माझ्याबरोबर जय म्हात्रे, महेंद्र घरत, आणखीन इथे जे आपले सर्व कार्यकर्ते आहेत यांच्याबरोबर आम्ही इथं काम सुरू केलं. महेंद्रानं सांगितलं मी अजून पनवेलला आहे, पण इथं भरपूर बऱ्याच वेळा असतो. म्हणजे हल्ली आता ही शाळा झाल्यापासून तर जवळजवळ दर दिवशी असतो, एक दिवसाआड तरी असतो, शिवाजीनगरला असतो, सगळ्या कार्यक्रमांना असतो. आणि त्याच्यामुळे इथे येतो तर त्यावेळी माझं लक्ष असतं. रवी मला बरेच दिवस भेटला नाही, पण रवी जरी भेटला नसला पण रवीनं लक्ष माझ्यावर ठेवले बरोबर की मी किती वर्षांनी आलो मोजून घेतलं. <laughs> त्याच्यानंतर मी कुठल्या कार्यक्रमाला येतो जातो तेही त्यांनी पाहिलेलं आहे. तर रवी मी या बाजूला प्रत्येक गोष्टीला असतो. एकदा नाही, स्मशानाकरता मी दोनदा पोलीस मोर्चा नेला. त्याच्या अगोदर अनेक बैठका कोपरगावच्या आणि बाजूच्या बाकीच्यांच्या सुद्धा घेतल्या. कारण काय झालेलं आता आजकाल सिडको काय बघते, गाववाल्यांनी काय केलं जास्त लक्ष, अनधिकृत बाकी काय आजूबाजूला जे जे काय चाललंय तिकडे लक्ष देणार नाही. काय झालं आता गव्हाण ग्रामपंचायत मैदान बनवलं, महेंद्र घरत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, पण त्यांनी सांगितलं ते राजकारण आम्ही 10% करतो, 90% समाजकारण करतो. त्यामुळं मला मदत करण्याचं पहिल्यापासूनचं काम जे म्हात्रे आणि महेंद्र घरत यांनी केलेलं आहे आणि आजही ते करत आहेत हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. त्यामुळे महेंद्र घरत शेठ नाही, आपण मागं लागलं पाहिजे. आता बघा एक एक गोष्ट असते, हे देऊळ ज्यावेळेस सुरू झालं, रवी शेठने हे काम सुरू केलं, उपद्व्यापी लोकांनी काय ते काढलं होतं, आम्ही उपद्व्याप केला नाही हं. <laughs> त्या बाबतीत आम्ही कसल्याही प्रकारचा उपद्व्याप केलेला नाही. चांगलं काम होते ना होऊ द्या, यानं त्याच्यात टाक द्यायची, त्यानं त्याला काही हे न करताना पुढं चाललंय, त्याला जमलं तर बळ द्या, सपोर्ट करा, नाही जमलं तर आपण तटस्थ राहा. एखाद्याच्या मार्गात गुलाबाची फुलं टाकता नाही आली तर काटे तरी टाकू नका, म्हणजे ही भूमिका आपल्याला करायची असते. आणि त्या दृष्टीनं आपल्याला आपण ते काम नेहमी करत गेलेलो आहे. आता उदाहरणार्थ गुरुजींसारखे ज्येष्ठ मंडळी आहेत, तू नाव घेतलंच बरोबर आहे.
गुरुजी कित्येक वर्ष आमचे पण गुरुजी ते, म्हणजे मला माझ्या प्रत्यक्ष वर्गात नसले पण आम्ही ज्यावेळेस सातवी इयत्तेला होतो त्यावेळेला एक गुरुजी होतेच साधारणतः. तर अशा पद्धतीनं हे काम जे करतात त्यांचा मान सन्मान ज्येष्ठांचा, आपल्या वडीलधाऱ्यांचा आपण ठेवलाच पाहिजे. रविशेठ, तुम्हाला तर चांगली आयडिया, तुम्ही ते करता, पद्धतशीर करता, म्हणजे याला राग नको यायला, त्याला राग नको यायचा आणि आपलं काम तर चांगलं व्हायला पाहिजे म्हणून करता. तर आता अशा त्यावेळेला झालं, पण त्याला आमचं पाठबळ मिळालं असतं तर जरा आपल्याला काय झालं असतं की अवघड होऊन बसलं असतं. आज बघा, महेंद्र घरतांनी सुचवलं, मला प्रत्येक गोष्टीमध्ये महेंद्र घरत माझ्या बरोबर आहे, पाठीराखा आहे, तो डॅशिंग आहे, तो इतका डॅशिंग आहे म्हणजे जगभर तो आता कामगार नेता झालाय, जगातल्या संघटनेचं नेतृत्व करतोय. पण घार फिरते आकाशी, लक्ष तिचं पिलापाशी. तसं आम्ही कोणी खासदार झालो, मी खासदार झालो, आता महेंद्रनं बोलल्या म्हणून तू बोललास म्हणून मला थोडं जास्त बोलावं लागतंय. मी खरं जास्त बोलत नाही, मी जास्त बोलत नाही, पण तो विषय काढलाच, मला अर्धा तास आहे, तर अर्ध्या तासामध्ये आपल्याला आणखीन जरा थोडंसं कार्यकर्त्यांचा संवाद आहे हा, हे भाषण नाही, हे आपल्या कार्यकर्ते म्हणून संवाद आहे. तर त्या दृष्टीनं त्यांनी सांगितलं इथं आपल्याला मैदान पाहिजे, इथं शिवाजीचा पुतळा बसवायचा. त्यांनी सांगायचं मी करायचं, त्यांनी सांगितलं स्पोर्ट्स क्लब पाहिजे, स्पोर्ट्स क्लब करूया, त्यांनी सांगितलं शाळा काढूया. म्हणजे त्यानंच नाही, चर्चा करून एकंदर त्याच्यात तो आघाडी होता प्रदेश, आणि आपण सगळं केलं. मी प्रत्यक्ष सिडकोत भांडायला नाही गेलो, पण शेटने हे सांगितले, जाऊन ठणकावून सांगण्याचं काम महेंद्र घरत तिथं करत असतो आणि ते करायचं ताकद त्याच्यामध्ये आहे. साम दाम दंड सगळे वापरतो, माझा पाठिंबा आहे त्याला. एखादी गोष्ट आपल्याला होत नसेल तर सगळ्या तिन्ही गोष्टी वापरायच्या. सामोपचार पहिल्यांदा, काय जमलं तर दाम थोडा इकडे असेल तो खर्च करून, नसेल तर मग दंडको वापरून. पण शिस्तीमध्ये आपल्याला साम दाम दंड वापरून व्हायला पाहिजे. आणि म्हणून या स्मशानाबद्दल जो विषय निघाला ते आम्ही तसं केलेलं आहे. मैदान पाहिलं म्हणून मैदान मागं लागलो, सिडकोला अर्ज दिले. पहिला अर्ज आमचा 2018ला, मग 19ला, मग 20ला, मग 21ला, एक 22ला, 23ला, 23 उजाडलं तरी मैदान मिळत नाही गव्हाण ग्रामपंचायतीला. रामशेठला नाही मैदान, रामशेठच्या नावावर नाही मैदान. महेंद्र घरतानीच तो नाव त्या मैदानाला रामशेठ ठाकूर नाव द्यायचं, इतकी वर्ष झगडून त्यांनी ते आणलेलं आहे. काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष भाजपाच्या नेत्याला, मी काय मोठा नेता बिता नाही आहे, मला पक्षानं आपलं महाराष्ट्र प्रदेश घेतलंय, बाकी आता नेते आपले दोन जे आहेत आमदार यांनाच प्रमुख.
जय म्हात्रे ज्यावेळेला आपल्या बरोबर भाजपला यायचं ठरलं, मी जय म्हात्रेला सांगितलं, बाबा मी आता रिटायर झालेला आहे, आता हे दोन नेते आमचे आहेत, त्याच्याशी तुझा जोडून घेतो. तर शेठ मी पण आता तसाच झालो, मी त्याच मार्गाला आहे, मुलं मोठी झाली त्याचं ते बघतात साधारणतः. तर हे आमचे, मी 11वीला तो 9वीला, 1-2 वर्षाचाच फरक आहे, जास्त फरक नाही आहे. पण ती ही पिढी जी आहे ती हे करते. आणि शेवटी ते 23ला त्यांनी पत्र दिलं की आमचे पूल पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर मी तुमच्या ताब्यात देतो. प्रशांत ठाकूर चेअरमन झाला, स्थानिक माणूस आपला. त्यावेळेला महेंद्र गर्ग तिथे गेला आमचा प्रतिनिधी म्हणून, संघटनेचा आपल्या गव्हाण विभागाचा सर्व पक्ष कमिटी. इथं पनवेलमध्ये आपण काय केलं, पनवेलवरला सर्वपक्षीय कमिटी केली होती. जासेला बसून कुठे राहिलं त्यावेळेला सगळे आले होते, म्हणजे फक्त विवेक पाटील नव्हते, ते आतमध्ये होते, पण बबन पाटील होते, काँग्रेसचे होते, ह्याचे होते, त्याचे होते. आणि त्याच्यामध्ये आम्ही मानानं आगरी समाजाचा ह्याच्यातून तिथे दिलं. पण अगोदरच्या कमिटीमध्ये रामशेठ हे काय होतं, अध्यक्ष बनवले होते, कामकाज चाललं होतं. महाविकास आघाडी आली तर महाविकास आघाडीने दुसरी एक महाआघाडी प्रणित अशी आघाडी केली. आम्ही कुणी विरोध केला नाही, पेपरला बातमी पण नाही दिली ही कधी तुम्ही निवडलीत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, अध्यक्ष बबनदादा झाले, कधी निवडली, मला तुम्ही कधी काढलं, झाला ठराव रामशेठला काढा म्हणून, नवीन नेमा म्हणून, काही नाही. म्हणजे तसं जर ठरावाची पाळी आली असती तर तो पास झाला असता का? पण तेही त्यांनी शहाणपणा, मी पण म्हटलं कशाला चालले त्यांचं करू द्या ना. महेंद्र गांधी माझ्यावर पत्र मागितलं उद्धव ठाकरेंना, मुख्यमंत्र्यांना, की शेठ असं असं आपल्याला हे आपण पत्र द्या. मी दिलं पत्र, म्हणजे सही माझी, घेऊन जाणार बबन पाटील आणि महेंद्र गरज. राजकारण मी कधी आणलेलं नाही, आणून दिलेलं नाही. महेंद्राने मला सांगितलं की मी आपलं चलतो पुढं, असं असतं. ह्या पद्धतीने आम्ही केल्यानंतर तिथे त्यांना पत्र दिलं. तेव्हापासून काही प्रश्न मांडलेले होते, त्याच ग्राउंड पण होतं, हे पण होतं, होत नव्हतं. ते गेले, फडणवीस साहेब आले, इतकी वर्ष गेली. 1919ला जेव्हा फडणवीस साहेब आल्यानंतर प्रशांत ठाकूर चेअरमन झाला सिडकोचा, आमदार होताच तो आमदार. त्याला काय थोडंसं पहिल्यांदा 4मध्ये आम्ही काँग्रेस सोडली. माझा प्रवास सगळ्यांना माहिती आहे. माझा प्रवास जगभरात आम्ही शेका पक्षवाला, माझे वडील माझे काका शेका पक्षाचे कार्यकर्ते होते. पण ह्या याच्यातून सर्व काय मी भगत साहेबांच्यामुळे आपलं हायस्कूल आलं, हायस्कूल शिकलो म्हणून कॉलेजला गेलो.
कॉलेज झालं म्हणून इकडं आल्यानंतर कर्मवीरांचा वारसा, भगतसाहेबांचा वारसा चालवायचा म्हणून हे आपण काम चालू केलं. महेंद्राने सांगितल्याप्रमाणे गव्हाणपटात रस्ता ही खडी बारीक खडी नाही, अशी मोठमोठी खडी, त्याच्यावरून जायचं यायचं, पाण्याचं काय होतं, हंडा मोर्चा आम्ही काढला. म्हणजे हे सगळं केलं. त्या खडीवरती खासदारीतून गाव लोक रस्ता देत नाहीत, खासदारांचे पैसे आले तरी लोक रस्ता द्यायला तयार नाहीत ना. मग काय लागेल त्याला शेतकऱ्याला मांडवली करायची, त्याला काय असेल थोडंसं ते द्यायचं, हेही आम्ही केलं. म्हणजे हे सगळं दृष्टिकोन एकच, विकास विकास करायचा आहे. महेंद्र खडके सांगितलं, चेअरमन प्रशांत ठाकूर समोर बसलेला, सिडकोचे सर्व अधिकारी, चीफ इंजिनियर सिव्हिलचा, प्लॅनिंगचा मानकर, सांगितलं हे असं असं काम आहे. प्रशांत झालं किती जागा लागते, किती मागितली आहे का आपल्याकडं, ऑफिसर खुर्चीवर बसला की ह्या पद्धतीने जावं लागतं. ते तर माझ्या मनात नाही, मी किंवा महेंद्र किंवा की आपण जे आहोत ना ते भांडायला कसंही वागू शकतो, आपल्याला स्वातंत्र्य आहे, पण सरकारी प्रतिनिधी म्हणून असला तर ते बघावं लागतं. आणि त्यांनी सांगितलं अधिकाऱ्याने, हो आपण शिवाजी माझ्या पुतळ्याला जागा देऊ शकतो 1.25 एकर, मग मैदानासाठी गावकऱ्यांनी मैदानाला देऊ शकतो किती ते 5 एकर. आणि म्हणजे ह्या पद्धतीनं झालं. ती मग 5000 मीटर पुतळ्याकरता आणि 20,000 मीटर मैदानाकरता हे द्यायचं त्यांनी मान्य केलं. आणि त्याप्रमाणे तिथून 19ला मान्य केलं, 19 गेला, 20 गेला, 21 गेला, 22 गेला, मिळत नाही. फॉलोअप आमचं सारखं चालूच आहे. मग 23ला त्याही पत्र दिलं की पुलाचं काम पूर्ण उद्या, तिथले स्टाफ आहे, लेबर कॉलन्या वगैरे आहेत, या अर्धवट टाकता येणार नाही, पण द्यायचं मान्य केलं. त्या मिटिंगमध्ये सांगितलं प्रशांत ठाकूरांनी की जे आहे तुम्ही इतकी जागा तुम्ही गावाच्या पुतळ्याकरता द्या, मैदानाकरता द्या. ते मैदान झालं. सांगायचा उद्देश बाकी फार पुढला लई इतिहास आहे, मला 4 तास बोलावं लागेल, 2 तासात पण नाही होणार. पण त्यावेळेला आताही पत्र आले परत आपल्याला. काय पत्र आलंय? TIPLनं हे भराव केलेला आहे. TIPL ते कंटेनर नेले. शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंती झाली, प्रोग्राम झाला, पक्क बांधकाम नाही, टेम्पररी कंटेनर नेऊन ठेवला, तरी सिडकोच्या पोटात दुखतंय, सिडकोच्या पोटात दुखतंय. तिथं आता हे केलंय ते केलंय सांगतायत, सांगणार तर घर बी आपल्यात आहेत, नाव्याचा एखादा, खाडीवरचा एखादा, आणि त्यांनी आणतात, फोटो काढतात, हे ते करतात. TIPLला पत्र काय म्हणजे अशा शेतकरी झाले. आता 2 वेळा नव्हे, 3 वेळा, 4 वेळा ठराव झालेत. सर्व 150-200 लोक हजर राहून ग्रामसभेमध्ये ठराव झाले की मैदान असावं, शिवाजीचा पुतळा असावा. म्हणजे हे सगळं तिथं होत असताना, ठरत असताना त्या लोकांच्या पोटात पण दुखणारे आहेत, त्यांच्या पोटात दुखतंय.
तर ह्या पद्धतीनं हे पोटात दुखणारे किती असतील त्याकडे दुर्लक्ष आपण करूया. आपल्याला आपलं विकासाचं काम करूया. उद्या असं आहे की मागच्या वेळेस स्मशानात विषय झाला, कोपरची पंचमंडळी आली, आल्यानंतर त्यांना मी सांगितलं, अरे आपण आता लढाईला चाललोय, जास्त लोक जमतात नाही जमतात, मिटिंगला 7-8 जणच होते, आपण नंतर 50-60 जमले, नंतर 200-400 जमले, 500 जमले. पण त्या पद्धतीने बेळगाव कारवारचा प्रश्न, प्रश्न कुठला? बेळगाव कारवार सीमा प्रश्न आपल्या जवळ आहे का? किती लांब आहे, किती लोक गेले तिथपर्यंत? पण त्यावेळच्या सीमा प्रश्नाला भगतसाहेब तिथे गेले, दिबा पाटलांच्या बरोबर, दिबा पाटील, दत्तूशेठ, भगतसाहेब गेले. त्यांना 1 वर्षाचा कारावास झाला, 1 वर्षाचा कारावास झाला. ते विजय घरत यांना मी सांगितलं की विजय 1 वर्षाचा कारावास भगतसाहेबांनी भोगला कशा करता? बेळगाव कारवारसाठी. आणि आपण आपल्या स्मशानात जर का भरू शकत नाही, स्मशानासाठी आपण झाडाला गेलो ना, आपल्याला जर उद्या काय झालं आपल्याला तर आपण त्याला ते सर्व लोक त्याला होणार की नाही, त्यांनी हा सांगितलं. आता तुम्हाला काय वाटते, स्मशान गावचा कुठल्या कुठं 3-4 किलोमीटर नेला आणि रस्ता नाही, पाणी नाही, जायचं नाही, काय नाही, असलं जरी तरी गावच्या याच्यात त्या कॉलनीवाल्यांकरता तुम्ही बांधा, त्याला नवीन गरज आहे. आम्ही ते 2007 साली विलासराव देशमुखांना सांगितलं, सिडकोचे चेअरमन होते, तटकरे हजर होते, मधुशेठ ठाकूर हजर होते, सगळे असताना ते मी विषय मानलंय की साहेब आता हा प्लॅनिंग तुमचं हे चाललंय, तुम्ही करताय, गावठाण विस्ताराचा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नामध्ये गावाला चारी बाजूला एक ठराविक 100 मीटरची जागा, त्यावेळी आम्ही ते 100 मीटर झाला, नंतर 200 मीटर 250 मीटर पुढे वाढत गेला, त्या 100 मीटर 2007ला जागा सोडून त्याच्या बाहेर तुम्ही रिंग रोड टाका, रिंग रोडच्या आतली जागा जी असेल त्यात गावकऱ्यांना घर बांधू द्या, बाहेर असेल सिडकोन डेव्हलप करा, आत कोणी बांधणार नाही, बाहेर नाही, रेकॉर्ड आहे. मुख्यमंत्र्यांनी विलासरावांनी आदेश दिला की रायगड कलेक्टर, ठाणा कलेक्टर जाऊन हे गावठाणचं बघावं. त्यानंतर फडणवीस साहेबांनी 200 मीटरचं काम, अशोक चव्हाण वगैरे असताना तिथे झालं, फडणवीस साहेब केलं, शिंदे साहेबांनी तर 250 मीटर केलं, प्रत्यक्ष मात्र 50 मीटर मिळत नाही. शिवाजीला असंच भराव करायला आले, आम्ही अडवले आणि घेतली, म्हणजे मधला रस्ता एकच रस्ता होता, पण जितकी घरं झाली त्याच्या बाजूला जाऊन तिकडचा रस्ता आला, इकडचा रस्ता, त्याच्या बाहेर पुन्हा घरं झाली. पण हे रस्ता झाला म्हणून झाले, आपण विरोध केला म्हणून झाले. दर 15 ऑगस्ट सभेला आम्ही सांगत असतो, आम्ही सर्व हजर असतो, महेंद्र असतो, मी असतो, जय मध्ये असतो बऱ्याच वेळा, तर आम्ही सांगत असतो की कुठल्याही घराला आम्ही हात लावून देणार नाही, जे गावठाणच्या जवळपास आहे ते वाढीव गावठाणातलं, अगदी त्याच्या पलीकडे कुठे असेल तर गोष्ट वेगळी, किंवा टेम्पररी कुठे असेल तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे जे आपण करत असतो हे आपल्या हक्कासाठी मांडतो. म्हणून स्मशानाच्या आंदोलनाकरता आम्ही गेलो, जाणार. अजून 2-4 केसेस झाल्या तरी जाणार, सोडणार नाही. त्यानंतर आम्ही आमदारांना सांगितलं मिटिंग लावा. प्रशांत ठाकूरने तिथं मिटिंग लावली सिडकोत. तिथं तो तुमचा हा इथला शूरवीर भरत ठाकूर आहे ना, तो आला होता. त्याच्यावरचा दुसरा ऑफिस असं काय काय त्याचं नाव रे, हा विरकर आला होता. त्याच्यावरचा मेंगडे आला होता. व्हाईस चेअरमन जे आहेत, व्हाईस हे आहेत ना MD, ते देशमुख होते. त्यांच्या समोर त्यांना सांगितलं, अरे ह्या गोष्टी गावकऱ्यांच्या अत्यावश्यक आहेत. तुम्ही आम्हाला महिला प्लॉट देणार होता, तुम्ही व्यायामशाळेला प्लॉट देणार होता, तुम्ही गावकऱ्यांच्या तरुणांना क्रिकेट खेळासाठी ग्राउंड देणार होता. काय झालं त्यांचं? आम्हाला आनंद आहे. आता मी जाहीरपणानं बोलतोय, मला काय कुठल्याही देवदेवतांचा अभिमान करायचा, आम्हाला अभिमान आहे. तिरुपतीचे देवस्थान इथे येते, 4 हेक्टर 40 हजार जागा दिली चालेल, पण त्याच्या बाजूला दुसरा एक पद्मावती देवी करता दिले. त्यांनाच विचारलं मी, साहेब पद्मावती देवीचं नाव कोणा